हल्ली कोण कुणाला कसं आणि कुठं मामा बनवेल हे काही सांगता येत नाही. भामटे मंडळी हातोहात फसवून जातात आणि कधी आपण फसलो आणि त्यानं कधी फसवलं याचा पत्ताही लागत नाही. अहो आधी काय व्हायचं, अशिक्षित अडाणी माणूस गाठून त्याला गंडा घातला जात होता. आता मात्र तशी परिस्थिती राहिली नाही. चांगल्या शिकल्या सवरलेल्या लोकांनाही टोपी घातली जाते. हुशारीचा टेंभा मिरवत समाजात वावरणाऱ्यांना देखील अनेकांना गंडा घातला जातो. त्यात आता ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार तर मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. डिजिटल पेमेंट पद्धतीमुळं सायबर चोरीच्या प्रकरणामध्ये वाढही झालेली आहे. सर्वसामान्य वयोवृद्ध नागरिक सहज या जाळ्यात सापडतात आणि फसले जातात. त्यामुळं या घटनामध्ये, अशा घटनामध्ये जास्तीत जास्त वयोवृद्ध लोक शिकार होतात. मात्र काही सुशिक्षित लोकांनाही याचा फटका बसल्याचं पाहायला मिळालं आहे. अहो कुणाला कसा गंडा घालायचा, कधी घालायचा हे भामट्यांना तर चांगलं माहीत असतं. अहो रस्त्यावर कधी पोलीस असल्याचं भासवत फसवलं जातं तर कधी काही धाक दाखवून लुटलं जातं. या फसवाफसवीचे आणि लूटमारीचे अनेक अनेक प्रकार आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने या फसवणुकी होतात. पण आता एक नवा प्रकार समोर आलेला दिसतोय. अहो थेट एका आमदारावरच हा प्रयोग करण्यात आला, त्यामुळं तर याची चर्चा अधिक प्रमाणात व्हायला लागली आहे. कुठली भीती घालून किंवा OTP घेऊन आमदारांना हा गंडा घातलेला नाही आहे. भामट्यांनी चक्क इमोशनल करीत, म्हणजे भावनात्मकदृष्ट्या बरोबर हेरून आमदारांना टोपी घातली आहे. अहो टोपी कसली, थेट मामा बनवला आहे. अहो आधीचेच ते मामा म्हणजे आमदार आहेत ते मामा, मामा म्हणून त्यांना ओळखलं जातं. या मामाला आता चोरट्यांनी पुन्हा एकदा मामा बनवलं आहे. अजित पवार गटाचे इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे, खरं तर मामा म्हणूनच ते प्रसिद्ध आहेत. दत्ता मामा मतदारसंघातील सगळ्यांचेच ते मामा आहेत. त्यांचीच फसवणूक करीत भामट्यांनी त्यांना आणखी एकदा मामा बनवला आहे. आता कसं ते बघा. भरणे मामांना एक फोन आला. इंदापूर तालुक्यातल्या दोघांचा अपघात झाला आहे, त्यांना मदतीची गरज आहे, त्यासाठी 15,000 रुपये तातडीनं पाहिजे आहेत. तुम्ही एक काम करा, 15,000 रुपये फोनपे करा. आता असा फोन आल्यावर भरणे मामांना हे वाटलं, आपल्या तालुक्यातल्या कुणाला तरी आपल्या मदतीची गरज आहे, मदत करायला पाहिजे. बरं, काही फार मोठी रक्कम मागण्यात आलेली नव्हती, त्यामुळे संशय, शंका वगैरे असं काही वाटायचा प्रश्नही नव्हता, तसं काही कारणही दिसलं नाही. आपल्या मतदारसंघातील दोन तरुणाचा अपघात झालाय म्हटल्यावर भरणे मामांनी लगेच हालचाली सुरू केल्या. त्यांनी लगेच आपल्या एका सहकार्याला सांगितलं आणि 15,000 रुपये फोनपेवरून पाठवण्यात आले.
पण नंतर त्यांना समजलं इंदापूर तालुक्यातील कुणालाही काहीही झालेलं नाही, कुणाचाही अपघात झालेला नाही, झाली ती फक्त आपली फसवणूक. आता आपली फसवणूक झाली तर त्यांच्या लक्षात आलं, पण आता करणार तरी काय? त्यांनी याबाबत कोणाला सांगितलंही नाही. पण त्यानंतर आणखी एका आमदारांना असंच फसवलं गेलं तेव्हा मात्र भरणे मामांनी आपल्याला कसं मामा बनवलं गेलं याची माहिती दिली. आता इमोशनल करूनही लुटण्याचा नवा फंडा सुरू झालेला दिसतोय हा बहुतेक. अहो, भावनिक साथ घालून लुटलं जात असल्याची काही प्रकरणं आत्तापर्यंत समोर आलेलीही आहेत. तुमच्या मुलांना पैशाची गरज आहे असं सांगूनही चोरटे फसवतात. भावनिक होऊन पालक पैसे पाठवतात, भावनेच्या भरात कसलीही चौकशीही करीत नाहीत. नंतर मात्र आपली फसवणूक झाला असल्याचं लक्षात येतं. आमदार असलेल्या भरणे मामांनाही चोरट्यांनी अशा प्रकारे मामा बनवलं, मग चर्चा तर होणारच. मित्रांनो, सदैव सावध आणि सतर्क राहा. तुमचाही कधीतरी मामा बनू शकतो. भामट्यांना वेळीच ओळखा, फसवणूक टाळा आणि मामा मात्र बनू नका. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.